नमस्कार मंडळी, mianilshinde आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. सो सध्या आपला व्हिडिओ शूट होत आहे तो आपल्या osmo pocket three या नवीन कॅमेऱ्याने होत आहे. आणि जसं की तुम्ही लास्टचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, आम्ही कशा प्रकारे आमचा प्रँक सक्सेसफुल केला आहे बायकोबरोबर, आईबरोबर. <laughs> तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर जरूर एकदा पहा. आणि आज आमच्या या व्हिडिओमध्ये आम्ही पाहणार आहोत Sinhagad Fort आणि तसंच या क्रिएटर कॉम्बो जो कॅमेरा आहे या नवीन कॅमेऱ्याची टेस्टिंगसुद्धा करणार आहोत. चला आता आम्ही निघतो आहे आमच्या या जर्नीसाठी आणि सध्या हे दोघंजणं आलेले आहेत पुण्यामध्ये आणि आम्हीसुद्धा इथेच पुण्यामध्ये वास्तव्य आहे. तर कुठेतरी जायचा विचार चाललेला, तर आम्ही निवडलं एक ठिकाण Sinhagad Fort. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया काय धमाल होते या आमच्या जर्नीमध्ये.
इस वीडियो को पूरा देखने के बाद I guarantee कि आप बहुत अच्छे से समझ जाएंगे कि Sinhagad Fort और
तर आम्ही घेतला आहे आमचा पहिला स्टॉप जोगेश्वरी मिसळला. माय डॉग आहे.
तर सध्या आता आम्ही थांबलो आहोत नाश्ता वगैरे करण्यासाठी जोगेश्वरी मिसळ या ठिकाणी. आणि इथे मी मागवले आहे भेळ आणि इथे मिसळ, पिऊची सुद्धा मिसळ आहे, मम्मीची मिसळ आहे, आर्यननी मिसळ मागवली, मी स्वतःच एकटाच भेळ मागवली एकट्यानेच. फायनली आता आमचा इथला नाश्ता वगैरे करून झालेला आहे आणि आता निघतोय आम्ही सिंहगडच्या दिशेने. बघूया सिंहगड बघायला भेटतोय की नाही, कारण भरपूर वेळ झालेला आहे, माहिती नाही, पण let's see आणि ट्राय करूया.
सिंहगड किल्ला पुण्यापासून साधारण पस्तीस किलोमीटर अंतरावरती आहे. सिंहगडपर्यंत तुम्ही गाडीने किंवा बसने प्रवास करू शकताय. सिंहगडच्या पार्किंगमध्ये पोहोचण्यासाठी तुम्हाला शंभर रुपये फोर व्हीलरकरिता व पन्नास रुपये टू व्हीलरकरिता देणे आहे.
पार्किंग.
वरती गर्दी आहे आता, गर्दी आहे थोडीफार, थोडंफार चालत पण जावं लागेल तुम्हाला.
ठीक आहे.
तसेच मंडळी, जर तुम्ही ट्रेक करायचा विचार करत असाल तर या सिंहगडजवळील डोणजे गावातून तुम्ही ट्रेकिंग करू शकता. ट्रेक करून किल्ल्यावर पोहोचण्यासाठी तुम्हाला दोन तास लागतात.
या सिंहगडला प्रवास करताना खूप सुंदर निसर्ग पाहायला मिळतो. थंड वारे आणि जबरदस्त दृश्य अनुभवायला मिळतात. खास करून पावसाळ्यात तर हा किल्ला अप्रतिम दिसतो.
आता आम्ही आलोय निसर्गरम्य वातावरणात, नुसतं धुकच धुकं दिसतंय.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे.
खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे, मनमोहक एकदम. असा डेंजर असा रस्ता आहे वळणा वळणाचा.
तर मित्रांनो, आम्ही पोचलो आहेत ऑन the way सिंहगडच्या आणि थोड्याच अंतरावरती आता पार्किंग मला वाटतं येईल सिंहगडची. असा काही नजारा होता नाही इथे, तर त्याच्यामुळे आम्ही इथेच थांबलो आहे आणि ह्या नजाऱ्याचा आहे ना आम्ही इथून आनंद घेत आहोत. आणि तुम्ही पाहू शकता इथं कसला काय म्हणजे काय वेगळंच वातावरण, आजूबाजूला धुके आहे, त्याचमध्ये शांतता देखील आहे. आणि बाकी इथे पाठीमागे बघू शकताय तर पर्यटक आहेत आणि आमच्याबरोबर आमची मंडळी आहेत. <laughs> मंडळी म्हणजे आई आहे, पिऊ आहे, आर्यन आहे. तर हा असा काही आमचा आजचा ब्लॉग आहे. म्हणजे आता पुढे आपण पाहणार आहोत अजून काय काय होणार आहे. मस्त मजा येते, धमाल येते. तुम्हाला कसं वाटतं मित्रांनो? <laughs> ओहो म्हणजे हे जे पाठीमागे पाहताय ना, अशक्य सुंदर असं सह्याद्री आहे. तर हे असं काही वातावरण आहे, तर तुम्ही पाहू शकताय. I don't know की ह्या कॅमेऱ्यामध्ये जज होतं आहे की नाही, पण यार बघू शकता हे सर्व काय शूट होत आहे ना ते आपल्या osmo pocket three या क्रिएटर कॉम्बो या कॅमेऱ्याने शूट होत आहे सर्व काय. आणि हा असा काय डी जे आयचा माईक आहे.
अरे गाड़ी का टायर फूट गया.
अच्छा, इसके लिए.
अरे बापरे.
जाम है पूरा, पूरा जाम.
तर मित्रांनो, आम्ही पोचलो आहे या पार्किंग लॉटमध्ये. तर अशा प्रकारे इकडून रस्ता आहे आणि इथून आता मी निघालो आहे सिंहगडच्या दिशेने. तर मंडळी, सध्या आम्ही पोचलो आहे या पार्किंगमध्ये. सिंहगडची ही पार्किंग अशी काय आहे आणि आपण फक्त शुल्क दिलेले आहे शंभर रुपये. शंभर रुपये शुल्क देऊन आम्ही पोचलो आहे या ठिकाणी. पण आता वेळेअभावी मला असं वाटतं आहे की आपल्याला सिंहगड चढता तर काय येणार नाही, पण ट्राय करतो आहे आम्ही सिंहगडला पोचण्याचं. काही सध्या आम्ही निघालो आहोत सिंहगड फोर्टच्या दिशेने आणि पाठीमागे होती ते पार्किंग होती आणि तिथूनच आता आम्ही प्रवास करतो पुढे. तर काहीच पाहू शकतो कसं असं नजारा आहे इथे. आणि हा असा रस्ता होता जो पार्किंगच्या दिशेने होता.
या सिंहगडाला भेट देण्यासाठी सर्वोत्तम काळ. सिंहगड किल्ला प्रत्येक ऋतूत वेगळीच शोभा घेऊन उभा असतो. वर्षभर तो पर्यटकांना वेगवेगळे अनुभव देतो. कोणत्या ऋतूत जायचे ते तुमच्या पसंतीवर अवलंबून आहे. पावसाळ्यात हा किल्ला सर्वात सुंदर दिसतो. जून ते सप्टेंबर दरम्यान संपूर्ण सह्याद्री हिरवगार होतो. डोंगर उतारावर धबधबे कोसळतात, धुके पायवाटा झाकून टाकते आणि सगळीकडे जादुई वातावरण तयार होते.
तर सध्या मी पुणे दरवाजा या ठिकाणी आहे. पहिला आपला गड किल्ल्याचा दरवाजा आहे.
हा किल्ला पूर्वी Kondhana Killa म्हणून ओळखला जायचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तर मध्ये नरवीर तानाजी मालुसरे यांच्या शौर्याने हा किल्ला जिंकला आणि त्यानंतर या किल्ल्याला सिंहगड हे नाव मिळालं. गड आला पण सिंह गेला हे ऐतिहासिक वाक्प्रचार इथूनच प्रसिद्ध झाला.
तर मंडळ महाराष्ट्र शासन वन विभाग पुणेतर्फे सिंहगड स्थानदर्शक नकाशा असा काय दिला आहे. कुठे पुणे दरवाजा आहे, पुणे खडक वासला, दूरदर्शन मनोरा, चंदगड, रायगड, कल्याण दरवाजा, कुठे कुठे काय काय ठिकाण आहेत मॅपनुसार समजतील.
किल्ल्यावर पुणे दरवाजा आणि कल्याण दरवाजा असे दोन दरवाजे पाहायला मिळतात. वेळेअभावी आम्हाला कल्याण दरवाजा पाहता आला नाही.
मंडळी, हा आहे सिंहगडचा दुसरा पुणे दरवाजा.
कवर बघायचं हे इकडून कसं चालायचं?
तर इथे आपण क्रॉस केला आहे पुणे दरवाजा दोन, थोडं अंतर राहिलं असेल मे बी. तर मंडळी, आम्ही थोड्याच अंतरावरती आम्ही पोहोचलो आहे आणि इथे आता दुसरा दरवाजा क्रॉस केल्यानंतर अजून तिसरा दरवाजा आलेला आहे. तर इथे पाहू शकतो सर्वत्र धुके आहेत या सिंहगड किल्ल्यावरती. आणि आताच्या क्षणाला मस्त असं क्लायमेट आहे. हा, चला इथे फोटो काढायचा तुम्हाला? ओके. तर मंडळी, हे पाहताय ना, या देवड्या आहेत, आपले सैनिक या दरवाजाच्या भोवताली होते. बघू शकता इथे पूर्णतः म्हणजे सर्वत्र धुके आहेत इथे. आणि आपण आता जाणार आहोत तोफखाना या दिशेवर. तर मित्रांनो, हे पाहू शकता, हा आहे सिंहगडवरील तोफखाना. तर हा माझ्या पाठीमागे पाहताय ना तुम्ही, हा आहे तोफखाना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला. तोफखान्यामध्ये लागणारे दारुगोळा वगैरे असेल ना, तर ते या ठिकाणी ठेवत असेल. तर आता आपण बघणार आहोत आतमधून कसं आहे ते.
तर अशा प्रकारे काय हा तोफखाना आहे, इथे पाहू शकताय कशा प्रकारे आपला osmo pocket three या अंधारामध्ये जज करतोय. खूप अंधार आहे इथे, पण कशा प्रकारे हे करतोय बघा. हम्म. तर हे ठिकाण आहे घोड्यांची पांगा, हे पुण्यात.
म्हणजे रा घोड्यांना बांधत होते तिथं.
तर चला बघूया. तर इथे बघू शकताय ही घोड्यांची पांगा, ह्याच्या आतमध्ये पण खोली आहे बघा. प्रशस्त अशी जागा आहे इथे घोड्यांसाठी. आपला osmo pocket three हा जो कॅमेरा आहे इथे कशा प्रकारे you know capture करतोय बघू शकता व्हिडिओ. चला तर मित्रांनो, घोड्यांची पांगा बघितल्यानंतर आपण निघालो आहोत पुढे. तर पुढे जाऊन पाहणार आहोत अजून काय काय. घोड्यांची पांगा म्हणजे घोड्यांना उभा करण्याचे स्थान होतं ते. तर मित्रांनो, हे आहे एक हॉटेल जे सिंहगडावरती आहे. बापरे, इथे तर भरपूर गर्दी आहे. मध्यावरती हे दुकान आहेत, स्टॉल्स आहेत, स्वीट कॉर्न, शेंगा आणि ना कैरी वगैरे हे सर्व काही इथे मिळतं आहे. आणि मस्त असे धुकं आहेत, छान वातावरण आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजले तरी बाबा इथे गर्दी दिसते. कसली गर्दी आहे ना इथे. <laughs> चला,
हा दुसरा गड आहे ना.
हां, इथे वन विभाग विश्रामगृह आहे. चला, राजाराम महाराजांची समाधी आहे इकडे, तिकडे पाहूया. हे विहीर पाहू शकताय. अरे वा, छान आहे.
किल्ल्यावरून संपूर्ण पुण्याचा परिसर, खडकवासला धरण आणि आजूबाजूचे डोंगर खूपच देखणे दिसतात. हा अनुभव खरोखर अविस्मरणीय आहे.
तर मंडळी, हे माझ्या पाठीमागे पाहताय ना, तर ते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं हे निवासस्थान आहे. सो आता आम्ही पुढच्या दिशेने चाललो आहोत. राजाराम महाराजांचं समाधीस्थळ आम्ही पाहायला आलेलो. तर इथे आहे हे राजाराम महाराजांची समाधीस्थळ. अरे बघ ना जरा. तर मित्रांनो, हे पाठीमागे माझ्या पाहताय ना, तर ते आहे आपल्या राजाराम महाराजांची ही समाधी. आणि ही आता सध्या दरवाजे बंद असल्या कारणास्तव आम्हाला तिथे काही जाता येणार नाही आहे. पण इथे पाहू शकताय सर्वत्र धुके आहेत आणि आजूबाजूला सर्वत्र हिरवाई आहे. थोडाफार पाऊस होत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही इथून निघतोय पुन्हा आपल्या सिंहगडच्या दिशेने. तर मित्रांनो, आता आपल्याला नरवीर तानाजी मालुसरे ह्यांच्या समाधीस्थळाकडे जायचं आपल्याला. तर इथे त्याबद्दल माहिती पाहू शकताय. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, बहुतेक अंधार होऊ शकतोय. हे कोंढाण्याचं मंदिर आहे. तर मित्रांनो, तानाजी मालुसरे स्मारक तर या ठिकाणी आहे आणि त्याबद्दल ही माहिती आहे. तर त्या आतमध्ये जाण्याच्या अगोदर हातपाय इथे धुवून घेऊया. तर आम्ही जाण्याच्या पूर्वी पाय धुतले आहेत आणि इथे काही बोर्ड लावले आहे, पर्यटकांना सूचित करण्यात येते समाधीच्या आतमध्ये जायला खाद्यपदार्थ व पाण्याच्या बाटल्या आणण्यास सक्त मनाई आहे. आणि अशा प्रकारे काही रस्ता आहे, आपण आतमध्ये निघत आहोत.
तर मंडळी, हे माझ्या पाठीमागे पाहू शकताय ना, ती तानाजी मालुसरे यांची समाधी स्थळ आहे. तर इथे असा काही नजारा आहे आणि इथे आम्ही दर्शन घेऊन आता परतीच्या प्रवासाकडे निघणार. तर आता वाजले आहेत सात आणि वेळ झालेली आहे संध्याकाळची. छान असं वातावरण झालंय. ऑलमोस्ट गड खाली व्हायला आलेला आहे. पब्लिक पूर्ण गेली आहे, पर्यटक पूर्ण गेलेले आहेत खाली. आम्ही चौघच आहोत आता सध्या. इथून या तानाजी मालुसरे यांचं दर्शन घेऊन आम्ही आता निघालो आहोत खाली. तर कसं वाटलं तुम्हाला हे सिंहगड?
सुंदर, मस्त, छान.
हे असं काही इथला नजारा आहे. आधी लगीन कोंढाण्याचं बोलतात ना, तर ते हा कोंढाणा आहे, माहिती आहे तुम्हाला? हो. स्पेशली आमचा आर्यन दुबईवरून आला आहे गडकिल्ले पाहण्यासाठी आणि आमच्या या मॅडमला गडकिल्ले पाहण्याची खूप सवय आहे. हा आर्यनचा कितवा किल्ला आहे? पहिला किल्ला आहे आर्यनचा. हा एक हे होता तो माहुलीगड होता ॲक्च्युली. हां, तर ते स्ट्रेट ना,
गडावरती कुठे वॉटरफॉल पण तिकडे ना?
स्ट्रेट नाही, सरळ जायचं इकडे, इकडे नाही काय. तर पिऊ तुझं पाच सहा तर झाले असेल मग. ॲक्च्युली आपण जो कळसुबाईचा केला ना, तो कळसुबाईचा शिखर तो खूप हार्ड होता. आणि ह्या असा आता किती वाजल्यात ना, आत्ता सव्वा सात वाजल्यात.
हां हां हां.
सव्वा सात वाजता काय असा अंदाज झाला आहे. कर्नाळाचा किल्ला आम्ही जेव्हा बघायला गेलेलो ना, त्या त्या टायमिंगला पण असंच काय असं सीन झालेलं आहे भाई. त्यावेळेस तर असं काहीच नाही, पब्लिक तर इथे आहे व्यवस्थित, पण कर्नाळा किल्ल्याच्या टायमिंगला तर काहीच नव्हतं. तर निघालो आहोत आम्ही खाली. आणि हा सिंहगड किल्ला आहे ना, छान आहे. म्हणजे आपला फॅमिली ट्रिप, आपण फॅमिली ट्रेक पण करू शकतो इथे. असा काही हा गड किल्ला आहे.
तर मंडळी, हा होता आमचा सिंहगड किल्ल्याचा व्लॉग. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या.